नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज मराठीमध्ये ध्वनिदर्शक शब्द बघणार आहोत. ध्वनिदर्शक शब्द म्हणजे काय, तर आवाज, पक्ष्यांचे, प्राण्यांचे आवाज आपण आज बघणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. नंबर एक, कोल्ह्याची असते कोल्हेकुई. कोल्ह्याची असते कोल्हेकुई. माकडांचा असतो भुभुकार. लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो, माकडांचा भुभुकार असतो. माकडांचा काय असतो? भुभुकार असतो. माकडांचा भुभुकार असतो हे लक्षात ठेवायचं आहे. माकडाचे चीची सुद्धा असते आणि माकडाचे हुपहुप सुद्धा असते. पण माकडांचा म्हटलं इथे म्हणजे ग्रुप जर असेल तर भुभुकार, आणि माकड एक माकड जर म्हटलं तर हुप हुप किंवा चीची. हे बघा, हुप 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 लक्षात ठेवायचं आहे. तो हुप हुप करतो त्या पद्धतीनं हुप हुप असं लक्षात ठेवायचं आणि चीची सुद्धा म्हणू शकतो आपण. चालेल. आणि हे बऱ्याच एक्झाममध्ये विचारले गेलेले आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. माकडांचा भुभुकार हेच विचारलेलं आहे, भुभुकारच विचारलेलं आहे. गाढवाचे ओरडणे, गाढवाचे ओरडणे असते मित्रांनो. मोराची केकावली असते. इथं एक गोष्ट सांगते, एक मिनिट. मोराची केकावली, तर मोरोपंतांची केकावली हे त्यांचं साहित्य आहे, मोरोपंतांचं साहित्य आहे केकावली. तर आपण आपल्या दोन्ही गोष्टी लक्षात राहून जातील. मोराची केकावली असते, मोरा मोराच्या आवाजाला केकावली म्हणतात. चिमणीचे चिवचिव सगळ्यांना माहीत असेल. पंखांचा फडफडाट, पानांची सळसळ, सापाचे फुसफुसणे लक्षात घ्यायचे, सापाचे फुसफुसणे. आणि फक्त एक साप जर असेल तर त्याचा त्याला फुतकारणे म्हणतो आपण. इथे बघायचंय फुतकारणे आणि सापाचे फुसफुसणे. एक मिनिट, मी वेगळा कलर घेते म्हणजे थोडंसं हायलाईट होईल ते. सापाचे फुसफुसणे किंवा फुफुकार म्हणता येईल आपल्याला. चालेल. डासांची भुनभुन असते, कुत्र्याचे भुंकणे, तारकांचा चमचमाट, पक्ष्याचे भांडण कलकलाट. लक्षात घ्या, पक्ष्यांचे भांडण कलकलाट आणि पक्ष्यांच्या मंजूळ आवाजाला काय म्हणतात? किलबिल म्हणतात किंवा पक्ष्यांचा किलबिलाट म्हणतात. परंतु भांडणाला कलकलाट असे म्हणतात. हे सुद्धा लक्षात घ्यायचंय. पक्ष्यांच्या भांडणाला काय म्हणतात? कलकलाट म्हणतात. पैजणांची छुमछुम असते.
मुंग्यांचा गुंजारव, मुंग्यांचा गुंजारव आणि मधमाशांचा सुद्धा गुंजारव असतो. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. कुत्रा भुंकणे, गिधाड चित्कारणे, हे ही हे बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये विचारलेलं आहे. कलर चेंज करून घेते थोडासा. गिधडाचे चित्कारणे, बेडकाचे डराव डराव, बेडकाचे डरावणे किंवा डराव डराव, मधमाशांचा गुंजारव, गायीचे हंबरणे, मोराचा केकारव. मोरां म्हणजे अनेक मोर असतील तर केकावली आणि एक मोर असेल तर केकारव. घोड्याचे खिकाळणे, सिंहाची गर्जना, पाण्याचा खळखळाट, वाघाची डरकाळी, घंटाचा घनघनाट, हंसाचा कलरव. हे सुद्धा बऱ्याच वेळेला आलेलं आहे मित्रांनो, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. हंसाचा काय, हंसाचा काय कलरव. तलवारींचा खनखनाट, पक्ष्यांचा मंजूळ आवाज, किलबिल, पक्ष्याचा किल किलबिलाट, बेडकाचे, हे बघा इथे आले, बेडकाचे डरावणे, डरकणे किंवा डराव डराव. ठीक आहे. कोंबड्याचे आरवणे बऱ्याच एक्झाममध्ये आलेलं आहे मित्रांनो. कोंबड्याचे कोंबड्याचे आरवणे. म्हशीचे रेखणे. मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, म्हशीचे म्हशीचे रेखणे आणि उंटाचे सुद्धा रेखणे असते. चालेल, लक्षात येत असेल. घार किलकिलणे, किलबिलाट नाही, घारीचे किलकिलणे. मांजरीचे म्याव म्याव सगळ्यांना माहीत असेल. मांजर कशी करते, म्याव म्याव. कबुतराचे किंवा पारव्याचे घुमणे हे सुद्धा बऱ्याच एक्झाममध्ये मित्रांनो विचारलेलं आहे. मी थोडं वेगळ्या वेगळ्या कलरनी तुम्हाला हे करून देते, जे अगदीच महत्त्वाचे त्यांनाच हायलाईट करतोय आपण. बाकीसुद्धा महत्त्वाचे आहेतच, वाचून सगळ्यांनीच घ्यायचे, परंतु बऱ्याच एक्झाममध्ये आतापर्यंत विचारलेले आहेत त्याच्यावरती मी हायलाईट करते. समोर जाऊ आपण. कावळ्याची कावकाव, पावसाची रिमझिम किंवा रिपरिप असते, पावसाची रिमझिम किंवा रिपरिप असते. हत्तीचे चित्कारणे लक्षात घ्यायचं आहे. गिधडाचे, हे बघा मी त्याच पेननी याला हायलाईट करते.
गिधडाचे आणि हत्तीचे चित्कारणे असते. हे लक्षात घ्यायचंय. एक मिनिट, चालेल, येतंय लक्षात? ढगांचा गडगडाट, कोकिळेचे कुहू कुहू, नाण्याचा छनछनाट, अश्रूंची घळघळ, बांगड्यांचा किनकिनाट, रक्ताची भळभळ भळभळ रक्ताची भळभळ, पोपट विठू विठू. इथे चुकायचं नाही. पोपटाची काय आहे? विठू विठू. पोपटाची विठू विठू, मिठू मिठू नाही. पालीचे चुकचुकणे, उंटाचे रेकणे. आलं मित्रांनो लक्षात? आज व्यवस्थित लक्षात येत असेल, थोडं हायलाईट करून सांगते. मित्रांनो, एकदा आता ना व्हिडिओ बघितल्यानंतर परत एकदा वाचून घ्यायचं आहे, म्हणजे परत विसरणार नाही. आणि एकदा व्हिडिओ ऐकून एकदाच वाचा, परत परत याला करायची गरज नाही, व्यवस्थित आठवून जातं. याला खूप वेळ घालवू नका मित्रांनो. प्रश्न येतात परंतु तिथे बरोबर आपल्याला क्लिक होत असतं. ठीक आहे, चालेल. आता आपण समूहदर्शक शब्द बघत आहोत. समूहदर्शक शब्द. आंब्याची काय असते? आंब्याच्या झाडांची राई, आंब्याच्या झाडांची राई आणि पिकलेल्या आंब्यांची अढी असते. प्रश्नपत्रिकेचा संच असतो. उंटांचा तांडा असतो. पाले, हे बघा, आपल्याला त्या दिवशी आपण जेव्हा पेपर ॲनालिसिस केलं तेव्हा आपल्याला विचारलं होतं पालेभाजीची जुडी, बरोबर? पालेभाजीची जुडी असते. पोत्याची किंवा नोटांची थप्पी असते. एक मिनिट, पोत्याची किंवा नोटांची थप्पी असते. थप्पी किंवा आपण त्या दिवशी बघितलं तर चवड किंवा थप्पी असं म्हणता येईल. चालेल, नोटांची. करवंदाची जाळी असते. फुलझाडां झाडांचा ताटवा असतो. खेळाडूंचा संघ. हे बघा, प्रत्येक गोष्ट व्यवस्थित करायची आहे. भाकऱ्यांची किंवा रुपयाची चवड असते. हे बघा, भाकऱ्यांची किंवा रुपयांची चवड असते. नोटा वेगळे आणि रुपये वेगळे. हा, चवड. गवताचा भारा असतो. यात्रेकरूंची जत्रा असते. काय असते मित्रांनो? यात्रे, हा सुद्धा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारलेला आहे. यात्रेकरूंची काय असते? जत्रा असते. जहाजांचा काफिला, बऱ्याच एक्झाममध्ये हे विचारलेलं आहे मित्रांनो, जहाजांचा काफिला. वाद्यांचा वृंद असतो. द्राक्षाचा घड किंवा घोस असतो. माणसांचा जमाव, आपल्याला हा सुद्धा प्रश्न त्या दिवशी होता, माणसांचा काय, बरोबर? तर माणसांचा काय असतो? जमाव असतो.
पक्षाचा थवा असतो. उपकरणांचा संच असतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, प्रश्नपत्रिकेचा आणि प्रश्नपत्रिका, उपकरणांचा आणि पाठ्यपुस्तकांचा संच असतो. थोडं हायलाईटच करते या लाईनला, समजून घ्या, एका लाईनमध्येच आहे. प्रवाशांची झुंबड असते. पुस्तका पुस्तकांचा वह्यांचा गठ्ठा असतो. आता यात गल्लत नाही होऊ द्यायची मित्रांनो. पाठ्यपुस्तकांचा संच असतो आणि पुस्तकांचा वह्यांचा गठ्ठा असतो. केळ्याचा लोंगर किंवा घड असतो. केळ्यांचा लोंगर किंवा घड असतो. लोंगर आपण माकडाला लंगूर म्हणतो, तर लंगूर काय खातो? केळी खातो. मग त्या पद्धतीने लक्षात ठेवायचं. लोंगर बऱ्याच वेळेला लोंगरच विचारला जातो, घड सहसा विचारला जात नाही. फळांचा घोस असतो. किल्ल्यांचा जुडगा असतो. हे बघा मित्रांनो, इथे सुद्धा लक्षात घ्यायचंय, किल्ल्यांचा जुडगा असतो. आपल्याला इथे सुद्धा कन्फ्युजन होत असतं बऱ्याच वेळेला. पाठच करून घ्यायचंय, किल्ल्यांचा जुडगा असतो, किल्ल्यांचा जुडगा असतो. कारण आपल्याला ते बऱ्याच वेळेला केळीसारखं वाटतं की केळीसारखा घोस वगैरे लंगोर वगैरे हे आहे का, घड आहे का. बांबूचे बेट असते. बघा मित्रांनो, त्या दिवशी आपल्याला हे विचारलेलं होतं, बांबूचे काय, मला कोणीतरी विचारलं सुद्धा होतं, बांबूचे काय असते, मग बेट असते, बेट किंवा बन म्हणतात. चालेल. गुरांचा कळप असतो. महिलांचे मंडळ असते, महिला मंडळ म्हणतो आपण. चोरांची किंवा दरोडेखोरांची टोळी असते. वस्तूंचा संच असतो. बघा संच कशा कशाचा असतो. एक मिनिट, हे काय प्रॉब्लेम होतोय. प्रश्नपत्रिकेचा संच, उपकरणाचा संच, पाठ्यपुस्तकांचा संच आणि वस्तूंचा संच. याला एक मिनिट, चालेल. तारकांचा पुंज असतो. तारकापुंज असा शब्दच आहे, तारकांचा पुंज असतो. विद्यार्थ्यांचा गट असतो मित्रांनो, टोळी नाही. टोळी ही चोरांची किंवा दरोडेखोरांची असते. विद्यार्थ्यांचा काय असतो? गट असतो. धान्याची रास असते. उतारूंची झुंबड असते. मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये आलेला आहे. उतारूंची काय असते? झुंबड असते. केसाचा झुपका किंवा पुंजका असतो. केसाची, हे बघा, केसांचा म्हटले, झुपका किंवा पुंजका, आणि केसाची बट किंवा जट असते.
विकत घेतलेल्या आंब्याची आढी असते. बघा, आंब्यांची आंब्याच्या झाडाची राई असते आणि पिकले विक पिकलेल्या आंब्याची, सॉरी, विकत घेतलेल्या लिहिलं इथे, परंतु पिकलेल्या आंब्याची किंवा विकत घेतलेल्या आंब्यांची काय असते? अढी असते. काजूची माशांची गाथन असते. आणि हा प्रश्नसुद्धा बऱ्याच वेळेला विचारलेला आहे. प्रश्न असा विचारला जातो, काजूची काय असते किंवा माशांची काय असते, तर गाथन असते. फुलांचा गुच्छ असतो, गाई गुरांचे खिल्लार असते, माकडांची उत्तर सॉरी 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 मडक्याची उतरंड असते. मडके तुम्हाला माहीत असेल, जुन्या काळात उतरंड लावल्या जायच्या, त्याला उतरंड उतरंड म्हणतात. एकावरती एक मडके जे ठेवलेले असतात त्याला उतरंड म्हणतात. गवताची गंजी किंवा पेंढी असते, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. गवताची गंजी किंवा पेंढी असते. लाकडांची किंवा उसाची मोळी असते. लाकडाची किंवा उसाची मोळी असते. भारा नाही, लाकडाचा भारा बरेच लोक म्हणतात, आमच्याकडे म्हणतात, परंतु भारा नाही तर लाकडाची किंवा उसाची मोळी असते. ताऱ्यांचा पुंजका, हे बघा, तारकांचा पुंज आणि ताऱ्यांचा पुंजका, यात गलत नाही होऊ द्यायची मित्रांनो, कारण लिहून देताना त्यांनी जर असं लिहून दिलंय तर काहीतरी लॉजिक असेल, बरोबर. कारण विचारताना तारकांचा जर विचारलं तर पुंज लिहायचंय ऑप्शनमध्ये, तसं तर एकच राहील, परंतु आलेच जर दोन तर तिथे चुकायचं नाहीये फक्त. ताऱ्यांचा पुंजका, विटांचा कलिंगडाचा ढीग असतो, दुर्वाची जुडी असते, मुलांचा घोळका असतो. इथे लक्षात ठेवा आता थोडंसं. विद्यार्थ्यांचा गट असतो, एक मिनिट, विद्यार्थ्यांचा गट असतो आणि मुलांचा घोळका असतो. चालेल, येतंय मित्रांनो लक्षात? सगळ्यांनी व्यवस्थित करायचं आहे, थोडं मध्ये मध्ये हे होत असेल, थोडी तब्येत ठीक नाही आहे. नोटाचे पुडके असते, मेंढ्यांचा कळप असतो, वेलींचा कुंज असतो. हे पण लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. वेलींचा काय असतो? कुंज असतो, कुंज. तारकांचा पुंज आणि वेलींचा कुंज. हरणांचा कळप असतो, धान्याची रास असते, मुंग्यांची रांग असते, नारळाचा ढीग असतो. लक्षात येतंय? विटांचा, कलिंगडाचा आणि नारळाचा ढीग असतो. हत्तीचा कळप असतो, सैनिकाची पथक, तुकडी किंवा फलटण असते. मित्रांनो हा प्रश्नसुद्धा म्हणजे याला हायलाईटच करून ठेवा, कारण हे बऱ्याच एक्झाममध्ये विचारलेलं आहे मित्रांनो. फलटण, सैनिकांची काय असते तर फलटण असते.
नाण्याची चळत असते. विमानाचा ताफा असतो. साधूंचा जथ्था असतो. हां, हे हे सुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो, साधूचा जथ्था असतो, जथ्था. चालेल, येतंय मित्रांनो लक्षात? तर आपण या पद्धतीने समूहदर्शक शब्द बघितलेत. आता आपण समोर पक्षी, त्यांचे घर आणि त्यांचे पिल्लू बघणार आहोत. सोबत सोबत यामध्ये आवाजसुद्धा दिलेले आहेत या पी डी एफमध्ये, तर ते सुद्धा बघून घेऊ, म्हणजे परत एकदा तुमचं रिवाईज होईल. चालेल. तर कबूतर, कबुतराच्या आवाजाला काय म्हणतात? घुमणे. कबुतराचे घुमणे. आणि कबुतराच्या घराला काय म्हणतात? घरटे किंवा खोपा. आणि कबुतराच्या पिल्लांना पिल्लूच म्हणतात. कुत्र्याचे भुंकणे, कुत्र्याच्या घराला म्हणतात पडवी. हे बघा, बऱ्याच जणांना माहीत नसेल आता ही गोष्ट, बरोबर आहे. आपण इंग्लिशमध्ये लक्षात ठेवतो, मराठीत आपल्याला माहीत नसतं. कुत्र्याच्या घर घराला काय म्हणतात? पडवी म्हणतात, पडवी. कोकिळ आणि पिल्लू, कुत्र्याच्या पिल्लाला पिल्लूच म्हणतात. ठीक आहे. कोकिळाच्या आवाजाला कुहू कुहू म्हणतात. कोकिळाच्या घरट्याला घरटे किंवा खोपा म्हणतात आणि त्याच्या पिल्लूला पिल्लूच म्हणतात. कोंबडीच्या आवाजाला आरवणे म्हणतात. हे बऱ्याच वेळेला विचारलेलं आहे बरं का मित्रांनो. आणि घराला खुराडे म्हणतात. ठीक आहे. गाईचे गाईच्या आवाजाला हंबरणे म्हणतात, तर घराला गोठा म्हणतात आणि पिल्लाला वासरू म्हणतात. घोड्याचे खिंकाळणे, घोड्याचा आवाज बघा वरती नव्हता, इथे बघून घ्या. घोड्याचे खिंकाळणे, घोड्याच्या, हां याला चांगलं व्यवस्थित हायलाईट करायचं आहे मित्रांनो, परत परत वाचून घ्या. घोड्याच्या घराला तबेला किंवा पागा म्हणतात. तबेला ऑप्शनमध्ये तबेला किंवा पागा या दोन्हीपैकी एक असतो. ठीक आहे. आणि पिल्लाला शिंगरू म्हणतात. हे घोड्याचं एकदा व्यवस्थित करून घ्या मित्रांनो, कारण यावरती बऱ्याच वेळेला प्रश्न आलेले आहेत. हत्तीच्या आवाजाला चित्कारणे आपण वरती बघितलं, हत्तीच्या आवाजाला चित्कारणे म्हणतात आणि घराला हत्तीखाना किंवा अंबारखाना म्हणतात. तर मित्रांनो हत्तीच्या घराला काय म्हणतात, तर हत्तीखाना असं देत नाही, कारण ते लवकर लक्षात येऊन जातं, त्यामुळे अंबारखाना असं ऑप्शनमध्ये असतं आणि पिल्लाला पिल्लूच म्हणतात, हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. तर आता एक मिनिट, इथे आवाज, मला ते पेन नाही आहे मित्रांनो माझ्याकडे, त्याच्यामुळे समजून घ्या एक मिनिट. तर अगोदर आपल्याला प्राणी दिलेले आहेत, नंतर आवाज आहे. हे बघा, वर वरती आपण स्क्रोल जेव्हा करू तेव्हा लक्षात येऊन जाईल तुमच्या. अगोदर पक्षी प्राणी दिलेले आहेत, नंतर आवाज आहे, नंतर घर आहे, नंतर पिल्लू आहे. ठीक आहे, थोडंसं स्क्रोल करून बघून घ्याल मित्रांनो. तर हर हरणाचा आवाज किंवा घर दिलेलं नाही आहे. का बरं दिलेलं नाही आहे? कारण हरणाचा आवाज सांगितलेला नाही आहे, परंतु हरणाचे घर कोणते असते तर रानातच ती फिरत असते, तिला काही असं स्पेशल घर नसतं. परंतु तिच्या पिल्लाला काय म्हणतात हा प्रश्न मित्रांनो आतापर्यंत सर्वात जास्त विचारलेला आहे. हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात? पाडस किंवा शावक म्हणतात. दोन्हीपैकी काहीही विचारू शकतात, म्हणजे विचारतातच, दोन्हीपैकी एक कोणतंही विचारतात किंवा दोन्ही देतात, सॉरी दोन्हीपैकी एक कोणतंही विचारतात. नंतर आपण हंसचं बघू. हंसच्या आवाजाला काय म्हणतात तर कलरव म्हणतात आणि त्याचं घर दिलेलं नाही आहे. हंस हा पाण्यात राहतो, वरतीही राहतो आणि त्याच्या घराला ए सॉरी बाळाला पिल्लूच म्हणतात. साप किंवा नाग, सापाच्या आवाजाला फुत्कारणे म्हणतात, आपण वरती बघितलं. तो बिळात राहतो. कोणत्या बिळात राहतो? आयत्या बिळात, बरोबर. परंतु तसं काही लिहायचं नाही आहे तिथे, आपल्याला एकच ऑप्शन दिलेला राहील, बीळ, ते टिक करायचं आहे. ठीक आहे. सापाच्या पिल्लाला पिल्लू म्हणतात. त्यानंतर वाघ, वाघाची असते डरकाळी, वाघाच्या आवाजाला म्हणतात डरकाळी. वाघाचे राहण्याची जागा गुहा किंवा जाळी आणि वाघाच्या पिल्ल्याला बछडा किंवा बच्चा म्हणतात. ठीक आहे, बच्चा नाही विचारत मित्रांनो, शक्यतोवर बछडाच विचारतात. सिंह, सिंहाची सिंहाच्या आवाजाला गर्जना म्हणतात, सिंहाच्या राहण्याच्या जागेला गुहा म्हणतात आणि सिंहाचा छावा असतो. इथे चुकायचं नाही आहे मित्रांनो बरं का, कारण काय होतं आपण वाघ आणि सिंहामध्ये थोडंसं कन्फ्यूज होऊन बछड्याला छावा आणि छावाला बछडा असं नाही करायचं. सिंह आपले छत्रपती संभाजी महाराज लक्षात ठेवायचे, छावा.
ठीक आहे, तर सिंहाच्या पिल्लाला छावा म्हणतात. शेळीची बेबे असते, शेळीच्या आवाजाला बेबे म्हणतात. तर शेळी राहण्याचं ठिकाण हे गोठा आहे आणि शेळीच्या पिल्लाला करडू म्हणतात. बऱ्याच वेळेला मित्रांनो होतं काय, आपण शेळीचं पिल्लू आणि हरणाचं पिल्लू यामध्ये कन्फ्यूज होतो. तर कन्फ्यूज नाही व्हायचं आहे. शेळीच्या पिल्लाला करडू म्हणतात किंवा मेंढीचं पिल्लू, जे क क नावावरूनच येतात, करडू आणि कोकरू, बरोबर. तर हे चुकायचं नाही, शेळीच्या पिल्लाला करडू म्हणतात. ठीक आहे. बैलाचे डरकणे, बैलाच्या घराला गोठा म्हणतात आणि पिल्ल्याला पिल्लाला काय म्हणतात तुम्ही आठवा, मी मी नाही सांगत. ठीक आहे, आठवून जेव्हा चॅटमध्ये सांगितलं तर चालते मित्रांनो, काही फरक नाही पडत. बैलाचं पिल्लू सांगायचं आहे पण मला सगळ्यांनी. मेंढी, आता नंतर मेंढी घेऊ आपण. मेंढीच्या आवाजाला बेबे म्हणतात. शेळी आणि मेंढीचा आवाज बेबे असतो. घराला गोठा म्हणतात आणि पिल्लाला कोकरू म्हणतात. ठीक आहे, मेंढीच्या पिल्लाला कोकरू म्हणतात, शेळीच्या पिल्लाला करडू म्हणतात. मेंढीच्या पिल्लाला कोकरू म्हणतात, मेंढीच्या पिल्लाला कोकरू म्हणतात. त्यानंतर म्हैस, म्हशीच्या आवाजाला रेकणे म्हणतात, घराला गोठा म्हणतात, तर तिच्या पिल्लाला रेडकू म्हणतात. हे सुद्धा महत्त्वाचं आहे मित्रांनो, त्याला हायलाईट नाही करत कारण ते जास्तच रंगबेरंगी होऊन जाईल सगळं. तर म्हशीच्या पिल्लाला रेडकू म्हणतात. मित्रांनो, मेंढीचं पिल्लू, शेळीचं पिल्लू आणि हरणाचं पिल्लू बऱ्याच एक्झाममध्ये विचारलेलं आहे. मोराच्या आवाजाला केकारव किंवा केकावली म्हणतात. तर त्याचे घर हे वनातच असते आणि पिल्लांना पिल्लू म्हणतात. मधमाशांच्या आवाजाला गुंजारव म्हणतात आणि मधमाशीच्या घराला पोळे म्हणतात. उंटाच्या उंटाचा आवाज इथे दिलेला नाही आहे. उंटाच्या घराला पिलखाना म्हणतात, हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. काय? पिलखाना. आणि पिल्लाला पिल्लूच म्हणतात. चालेल मित्रांनो, आपण आज.